मंडळी, समोर तुम्ही बघू शकता जय मसव प्रसन्न मानेरेगाव यांचा बादल गुलालाचा मानकरी झालाय. बघा, पायावर हा थोडाफार मार पण आहे त्याच्या आणि तरी सुद्धा आज गुलालासाठी बिंजोरला पळाला आणि एक चांगली गावची गाडी गुलालाचा मानकरी झाली. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आज जी गाडी झाली बादल आणि तो कोण आहे?
सुंदर आमचा ऋषी भोईर.
ऋषी भोईर सुंदर. सांगा ना, कसं काय आजचं नियोजन ठरलं?
नियोजन नव्हता, बैल आमचा आजारात होता आणि थोडा बैलाला फिरवला बिरवला तर थोडा बरं बरं वाटलं. आणि मग मी ऋषीला रात्री फोन केला का मला बैल पाहिजे तुझा, त्यांनी लगेच एक फोनवर आपल्याला बैल दिला.
बादलला नक्की काय झालंय पायाला त्याच्या?
बादलच्या नसेला काहीतरी झालता, त्याचा भरपूर रक्त गेला.
आणि तरी तुम्ही आज पलवलं म्हणजे काय?
हो, बैल एकदम म्हणजे बघितलं असं डोंगरा बिंगरावर घेऊन गेलो तर एकदम फ्री वाटलं म्हणून घेऊन आलो.
आणि आज जो गुलाल झालेला आहे, या गुलालाविषयी सांगा ना, गाडी कुठली जमवली?
अपोजिट गाडी नको, चांगलं नाही वाटत, पण ही आपली घरची गाडी पळाली.
म्हणजे गावचा साज आणि घरचा साज पण आहे.
हा हा.
म्हणजे पहिल्यांदाच पळाली काही गाडी?
पहिले एक फेरा टाकलेला आणि शरद पहिल्यांदा झाली.
म्हणजे गुलालासाठी पहिल्यांदा पळाली.
पहिल्यांदा झाली.
काय वाटलं बघून, कशी पळाली गाडी?
भरपूर चांगली पळाली. मागून आम्ही दोन छकडं, खालून आम्ही दोन छकडं मागे पळत होतो, ओव्हरटेक करून गाडी गुलाल घेतला.
कायम मी बघतो बादलच्या ज्या शर्यती असतात, मला इन्स्टावर तर कॉलअप येतातच. पाठीमागं खूप अंतर असलं तरी पुढे तेवढंच अंतर घेतो तो.
तेवढाच अंतर म्हणजे तो त्याच्या म्हणजे जिद्दीने पळतो तो, त्याला ओव्हरटेकला जास्ती पळतो तो. ओव्हरटेकला म्हणजे तो गाडी मागे असली का तो पुढे कधी जातो त्याच याच्यात असतो.
आणि दोन्ही साईड मला वाटतं चारही खांदी पळतो आणि आज आतून पळाला ना.
चारी खांदे आज आत उलटा पळवला, आतमध्ये पळवला आज.
आता त्या दिवशी पण एक चांगली गाडी झाली. आता त्याच्या आधी पण खूप साऱ्या गाड्या म्हणजे गुलालातच राहतात. जसं तुमचं नियोजन खूप चांगलं असतोय. आणि आज ड्रायव्हर विषयी सांगा ना माहिती गुलालाच्या मागं.
ड्रायव्हर म्हणजे कुणाल ड्रायव्हर असला का तो जास्ती जीव तोडून पळतो, त्याच्या आवाजावरच पळतो तो. दुसरा ड्रायव्हर असला थोडा कमी पळतो. कुणालदा असला का काय टेन्शन नाही. आज खालू गरका पण खाल्ला, डावीला गेली ती गाडी. 3-4 शर्ती झाल्या, तो डावीला गेला का उजवीला येतो आणि अंतर देऊनच निघतो.
आणि जसं तुमचं नियोजन आता बघतो तुम्ही, भरपूर सारी मुलं आज आल्यात, कुठेतरी पाऊस पडता पडता म्हणजे एक चांगलासा गुलाल. या मुलांविषयी काय बोलाल सर्वांविषयी?
हो, ती गावातली सर्व पोरं आहेत, गावचा साज आहे, त्यांना पण अभिमान आहे, आम्हाला स्वतःला अभिमान आहे त्यांच्यावर का एकत्र आले नाही, एकत्र येण्यासाठी आम्ही काही करू.
बरोबर आहे. सुंदर विषय माहिती द्या ना.
सुंदर सुंदर या दादाचं आहे,
सुंदर विषय माहिती द्या ना थोडीशी.
सुंदर विषय माहिती, सुंदर उजवी खांदीना पळतो पब्लिकनं आणि आतून पण उजवी खांदीना पळतो.
आणि आज पहिल्यांदाच पलवली गाडी, गुलालासाठी फेरा काढला होता, तर म्हणजे तुम्ही विचार केला का ही गाडी आपण पळवूया?
हो, खूप प्रयत्न केले आम्ही गाडी एकत्र आणण्यासाठी.
त्याच्यात गाव पण एकत्र येते.
त्यात गाव पण एकत्र आला आणि पोरं पण सगळे एकत्र आले तर चांगलं वाटतं.
मानेरे गावामध्ये ना आतापर्यंत खूप मोठी मोठी नामांकित बैल आहेत, कुठेतरी बादल पण त्याच लेवलला आता त्याचं नाव करतो.
हो, त्याच लेवलला नाव करतोय.
आणि सुंदर करून काय अपेक्षा असतील तुम्हाला?
सुंदर करून काय नाही, तेच नाव करावं आमचं पण, बाकी काही नाही.
गावाचं नाव तर सुंदरची माहिती द्या ना, एक्झॅक्ट कुठून घेतला काय असं.
गावाचं नाव. सुंदर कर्जतवरून मंगेश मावशीचाच मुलगा आहे, त्याच्याकडनं घेतला होता, 25,000 रुपयाचा घेतला होता.
आणि आतापर्यंत किती गुलाला झाली?
आतापर्यंत 50 एक गुलाल झाली, त्यातनं 3 गाड्या पडल्यात आमच्या.
3 गाड्या पडल्या.
हो.
आणि मला वाटतं आता गाडी चांगली जुळून आली आहे तुमची गावची गाडी आणि घरचा साथ म्हणून, तर पुढे ही गाडी पळवायला काय हरकत नाही, काय बोलाल?
हो, 100% हीच गाडी पळत राहील आता कंटिन्यू. गुलाल जोपर्यंत आहे, पावसा तीच पळणार गाडी.
संपेपर्यंत पाऊस चालू असतोपर्यंत हीच पळेल.
पावसाला तर आता चालूच आहे, पण जेव्हा जेव्हा मैदान होतील तेव्हा हीच गाडी पळेल.
हां, हीच पळेल, घाटावर पण हीच गाडी पळताना दिसेल.
आता कर्जत केसरीचा जो मैदान झाला तिथं आता नक्कीच आपला उपसभापती केसरी म्हणून एक मैदान 5 तारखेला आपल्या मुंबईमध्ये होतोय, तर काही नियोजन केलंय का बादल?
हो न, 100% नियोजन केलं आहे. आता कर्जत केसरीला गटपास पण गेला होता सुंदरने. आता बादलकडनं पण तीच अपेक्षा आहे का चांगला करावा कर्जतने.
म्हणजे हीच गाडी पळेल का?
तिथे ये नाही पळणार, थोडा वेगळ्या वेगळ्या पायऱ्यात दिसेल.
वेगवेगळ्या पायऱ्यात असते. तर बोनिवलीवाले बघा पाऊस चालू असताना सुद्धा मैदान घडवलंय, काय बोलाल?
त्यांचं पण कौतुक करावं तेवढं कमी आहे का एवढ्या पावसात पण आता आमच्या हरक्याला खूप दिवस घरात होतं बैल कुठेतरी बाहेर पळायला चान्स मिळेल.
आणि मैदानामध्ये आल्यानंतर ना आम्ही बघतोय समालोचक राहुल भोईर आज तुमच्या गावाचं नाव नक्की त्यांनी पण उंचावलंय, काय बोलाल?
राहुलदा असला तर आम्हाला टेन्शन नाही. राहुलदाचा आवाजावर दोन्ही बैल राहुलदाच्याच आवाजावर पळतात. जिथं राहुलदा असेल तिथे 100% बैल दिसेल. आणि आमचा आधी ड्रायव्हर एक आहे, आधी ड्रायव्हरच्या हाताला पण चांगला बैल पळतो.
आणि काय खंबीर साथ म्हणून काय बोलाल?
खंबीर साथ सगळे मित्र परिवार सगळे आमचे गावचा मानेरे गाव खंबीर साथ.
म्हणजे सर्व पूर्ण गावाची साथ, बरोबर आहे.
हा,
आता जो बादलला तुमच्या पायाला थोडाफार दुखापत झालेली आहे, तर अजून किती दिवस ती पट्टी राहणार आहे आणि काय
पट्टी नाही ते आता आम्ही काय झालं नाही, त्याला सेफ्टीसाठी बांधून ठेवलं का काय व्हायला नको म्हणून.
म्हणजे त्या सेफ्टीसाठी बांधणार, म्हणजे पळताना कुठल्या प्रकारचा त्रास नको व्हायला.
हो, हा, तेच.
आणि जसं तुमच्या दावणीला बादल आलाय, सुंदर आलाय का, अजून भरपूर सारी बैलं आहेत गावातली, काय सांगाल नावं घ्यायला कुठली बैलांची?
आपला पैलवान आहे, बादल आहे, भरपूर असे बैल आहेत, नामांकित बैल आहेत. आमची पण इच्छा आहे बादल आणि पैलवानमध्ये आमचा सुंदर पण पळावा, जसा बादल पळाला तसा सुंदर पण पळावा.
आणि चालेल, बरोबर आहे. कुठेतरी पैलवानमध्ये पण बादलनी गुलाल घेतला तसं सुंदरनी पण घ्यावा.
हो हो,
चालेल, धन्यवाद आजच्या गुलालसाठी तुम्हाला. आणि गाडी चांगली पळाली आज, पुढे पण अशीच गाडी पळवा आणि चांगली गुलाल घ्यावा.
धन्यवाद दादा तुमचा, तुम्ही पण मुलाखत घ्यायला आल्याबद्दल.